पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, सद्गुरु रामचंद्राय नमः। शक्ती झाली प्रतिहात, काहीच नाठवे मत, बहुत चतुर झालो तेथ, मग रघुनाथ स्मरिला।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती, पंचैतानि स्मरेन्नित्यं वेदवाणी प्रवर्तते। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। शांती श्री राम महाराज की जय। असो या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह बामणी ग्रामीय मारुतरायाच्या दरबारामध्ये शक्ती प्रसंग आणि त्या अनुषंगाने सातवा अध्याय आणि उर्वरित कथा महाराज आमच्या वाटेला आले, हे आमचं मदभाग्य. मारुतीरायानं महाराज पर्वत आणला आणि आणल्यानंतर भगवंताला महाराज भेटले आणि म्हणू लागले, देवा, मी शक्ती अशा प्रकारे औषध आणायला गेलो, मात्र मी शक्तिहीन झालो. कारण काही चलना गेलं की महाराज माणूस डोक्याला हात लावतोय तर गुडघ्यात मुंडकं घालून बसते. तसं देवाला मारुतराय काय काय सांगतात ऐका.
अंतरात्मा रामचंद्रा भोवती दिधली खडतर, समूळ पुरवणी डोंगर, मग सत्वर चालिलो.
चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलाविते हरिविना, चालता बोलता तो एक नारायणा. देवा, मला काहीच कळना गेलं. त्यावेळेला माझी बुद्धी क्षीण झाली, तेव्हा मी भगवान प्रभू रामचंद्र तुमचं नाव घेतलं. बोला.
मार्गी एका सत्वराचे थोर बाण पाठला वेगवत्तर, अति सत्तु सुंदर नामांकिता.
हो, याप्रमाणे देवा नाव घेतलं. हो, नाव घेतले वाल्मिकाने, फुटले टोमक्याला पाने.
बाणी राम नाम देखता अति विस्मय झाला चित्ता, नामे अनुसरून तत्वता गेलो रघुनाथा बाणास.
हो, याप्रमाणे भगवंता तुमचं नाव घेतलं, डोंगरात महाराज गांजर उपल्यासारखं उपटलं. मला वाटत आलं तर अडचण आली. एक राम नामांकित बाण आला, त्या बाणाच्या पाठीमाग महाराज मी गेलो. मारुतराय भगवंताला बोलतात,
नामी चित्त वेधले पायी, निज कार्याचा तो नाही, पुढे अपूर्व देखिले काही, ते तुझे पायी विवेको.
कारण नामस्मरण कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. त्या लोखंडाच्या बाणावर महाराज मी रामाचं नाव बघितलं आणि त्याच्या पाठीमागे गेलो. मला काय विसर, काहीच आठवणा गेलं. बोला.
बाणा पर्वता सहित आले नंदीग्रामा त्वरित. देखला बंधू भरता. जैसा मूर्तिमंत श्रीराम.
देवा, मी त्या बाणावर माझं सर्व शरीर टाकलं आणि मी त्या ठिकाणी महाराज आल्याबरोबर मला रामच आहे काय त्या नंदीग्रामाच्या ठिकाणी महाराज एक पुरुष दिसला.
रामा भ्रमे भ्रमले माझे चित्त. भाव झाला प्रेम. सौमित्र सांगणे त्वरित.
अरे वा.
येथे रघुनाथ का आला.
देवा, मला तुम्ही म्हणून त्या भरतालाच महाराज मी काही नाही नाही ते गोष्टी बोललो. मला क्षमा करा, क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध बोला.
अविचारी मी वानर, बोल बोललो खडतर, अति तीक्ष्ण वाघ ते रघुवीरा क्षमा
देवा, मला क्षमा करा. मी बाधे खाणार आहे, या झाडावरून त्या झाडावर उड्या मारणार आहे. मला वानर म्हणतात, मला काही कळालं नाही. मी
भरतप्रेमा अद्‍भुत, प्रेमे लोभलेंसे चित्त देह गेह न सांभाळित. प्रेमे डुलत सर्वदा.
मला एकच दिसलं महाराज, राम भरत महाराज रामासारखा दिसला.
धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे आचरण, धन्य भरताचे व्रत. राम सेविता सर्वदा.
हो, सर्वत्र मला महाराज राममय. हो, अशा प्रकारे गळीस कळी काष्ठी पाषाणी महाराज देवा तुमच्या नाव आणि तुम्ही दिसू लागल्या.
धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान. राम चित
काय भरताचं जीवन, काय भरताचं प्रेम, काय भरताची तुमच्या मनात भाव आणि महाराज भावविण कळे, रविन कळे महाराज देव.
धन्य भरताचा भावार्थ, धन्य भरताचा यथार्थ, धन्य भरताचा सिद्धार्थ, श्री रघुनाथ.
काय महाराज या भरताचं जीवन आहे. हो, सर्वस्व महाराज, रोम रोम त्यांचा महाराज राम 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 म्हणू लागला. अशी अवस्था मी या भरताची पाहिली. हनुमंत भगवंताला बोलू लागले.
धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे शीळ, धन्य गुरु हरी
महाराज, काय कुळ सदा चली आए, प्राण जाए पर वचन नाही. जशी महाराज भरतानी भगवंता तुमच्या नावाचा
भरत रामे झाला, सवया भरला श्रीराम.
काय त्याचं कुळ, काय शीळ महाराज, त्यांची काय भक्ती, काय भाव महाराज मी पाहिला आणि माझं काम विसरून गेलो.
भरत देखोनी राघवा, मन लोभले भरत भावा.
गेलो आठवा, देहभावा विसरलो.
माणसाला महाराज एका प्रेमामध्ये आणि भावामध्ये आल्यानंतर ना महाराज आपण काय करावं हे कळत नाही.
देखणे पण भरते जाण, माझे नयन व्याकुले.
मला भरताला बघलं की महाराज माझ्या हातावर हो पर्वत आहे, व लक्ष्मण इथे पडलेला आहे, औषध द्यायचं आहे, सगळं विसरून गेलो.
ऐकता भरत कथा निरूपण, श्रवणी कोंदले श्रवण, श्रवणाले हृदय मान, अनाथ घन लागले.
हो, अनाथ महाराज, मी त्या भरतांचे जे काही गोष्ट त्यांचे महाराज वाक्य ऐकलं, मला रामकथा सांगा, मी सगळं विसरून गेलो महाराज. एवढा भाव भक्ती त्याची मी पाहिली, भगवंत भगवंताला बघू लागले.
चाखता भरत प्रेम गोडी, प्रेम रसना रसा ते ओसनी, अद्भुत चमक धडपडी, सप्रेमावडी भरता.
हो, सप्रेम आवड महाराज, त्यांची आवड, त्यांचं रूप, त्यांचं महाराज सगळं तुमच्यासारखं दिसू लागलेलं होतं. म्हणून मला काय करावं काय नाही महाराज, मी कशासाठी आलो हे सगळं विसरून गेलो.
हरी हरी घेता भरत भजनानंद घान विसरे न बोलगा घाणी, कोंदला परमानंद प्रेम मकरंद भरताचा.
भरताचा प्रेम महाराज तुमच्या भावावर, तुमच्या रूपावर किंवा त्या राम नामावर आहे महाराज, हे सगळं मी भुललो आणि महाराज मला विसर पडला.
अवतार भरत संगी, वायू लागला अंगी, अंग पवित्र वाणी दांगी, स्पर्शतांगी
आहे माणूस जनावराला मारला तर महाराज ते चालेल, मात्र वारं, दगड, झाड, झुडुप राम बनू लागले.
भरत प्रेमे मनी भरले, संकल्प विकल्प मुकले, चंचलत्व हरपले, निश्चळ झाले प्रेम वावे.
देव पाहावया गेलो आणि देवतेची जीव होऊन ठेलो ही अवस्था तुम्ही राम म्हणून
भरतपण, मन कपिती कपिपण.
आठवलं ना, आठवलं महाराज, मला मारुतीमध्ये आहे कळालं नाही, भरतामध्ये राम आहे की महाराज भरत आहे हे मला सुचलं नाही.
भरत आकर्षिली वृत्ती मावळे उभे कृती, कैसा राम कैसा मारुती, उर्मिला पती स्मरे.
माणूस झोपेतून उठला की महाराज पलंगाच्या खाली होती, डोळे
रघुपती क्षमा करू करणे. म्हणून घातले लोटांगण श्री माता देवे चरणा क्षमा करू म्हणून अविवेकीहीन मर्कट.
देवा, मला मी माकड आहे, मला काही कळलं नाही. त्या भरतामध्ये राम पाहिलं तर मी सगळं विसरून गेलो, मला क्षमा करा, म्हणून उशीर झाला.
ऐकता कपीचे वचन तटस्थ झाला रघुनंदन आणि नाते रामपण भरत संपूर्ण.
महाराज, महाराज देव सुद्धा गोंधळून गेले. हो, मारुती रामाजी भरत दिसला महाराज, त्यांना गळा मिठी घातली, काय करता?
प्रेमे भुलला रघुनाथ।
अरे वा।
पुढे देखे भरत। उठोनी अनुगी धावत। हात भूत भरताचे.
महाराज, आपल्याला बापामध्ये बाप दिसला, माईमध्ये माई दिसला महाराज, महाराज मारुतीमध्ये देव दिसू लागला, रामाला भाऊ दिसू लागला. मग कोण महाराज देव भावाचा भुकेला आणि हाती दुष्काळ
तयाला. कष्ट नासी, वक्ते तपे सायासी, उग्र करणासी, उपवासी मजला.
महाराज, आता इथं भरत होते का? नाहीये. मारुतीरायाला म्हणाले, माझा राजी कटाला कष्टला असे. हो, भरत कष्टला होता का? काय झालं महाराज? काही नाही. तरी पण मारुतीराय
करे परिधान दिवस.
हो, भरता, आता संपला आपला 13 वर्ष 6 महिने 4 दिवस, काय थोडे दिवस बाकी आहे. आता वल्कले परिधान केले काढून टाक आणि महाराज वस्त्र परिधान करा.
रत्न खचित मुकुटाभरण, सुंदर भूषणांधिकारी.
याचसाठी गेला होता अट्टहास सेवकाजी गोड भावा. आता शक्ती ऐकली महाराज, नुकती खायची आता म्हणून भरत आला. हो, मारुतीला भरत म्हणून राम म्हणू लागले, आता सगळं सोडून दे, मुकुट परिधान करा.
भरत भावे कपीसी, रामालिंगी हृदयसी.
हो.
देखता सुग्रीवासी.
अरे वा.
प्रेम उत्कर्षी न सुलटे.
वराला कशात महाराज भावाला पश्चात सुग्रीव राजा वाटला, आता मारुती राजा एक झाला तर मला किष्किंधेला जाणं होणार.
सकळ तकमक झाले, संताशी कुलपे पडली, भरत समाज लागली. सर्वासी विभीषण शरणागत राम भजन सावचित सतुता मिळून देत. काय बोलत रामासी.
हा, आता किष्किंधा महाराज अशा प्रकारे सुग्रीव राजा भगवंताला आता काय म्हणू लागले? कारण महाराज विभीषणाला राजगादीवर बसवायचे, 33 कोटी बांधवडी सोडायचे, सीता मातेला सोडवायचंय आणि सुवेळेच्या रणभूमी मोकळी करायची.
श्रीराम पाहे सावधान, विसरोनिया रामायण.
अरे, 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 अरे।
काय आठवण तुझ नाही.
अरे देवा, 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 कसा विसरला रे? अरे, भरत तो मारुती आहे. अरे, काय काम आहे इथं सगळं सोडून दिलं.
निज कार्यासी विसरून.
हो, राम आणि महाराज मारुती तुम्ही एकमेकांना विचारला, म्हणजे इथं पडलेलं लक्ष्मण त्याला उठवायचं, चला उद्या.
विभीषणाचं वचन ऐकून हनुमान झाला सावधान. रघुनंदन विनतो स्वामी आहे रघुनंदन भरत नव्हे हनुमान. आलो पर्वत घेऊन औषधी गानाचे.
विभीषण उठले, म्हणजे महाभारता मारुती रायाला म्हणले, अरे हे भरत नाही, राम आहे. हो, आणि रामाला म्हणले, हे भरत नाही रे, मारुती आहे, उठा, औषधी आणायची, लक्ष्मणाला उठवायचंय.
वेळी जाता प्रभाती, वेळेने कायाची,
हो. ओहो.
तेणे श्रीरामाची.
6:30 वाजता आरती करायची महाराज, लवकर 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 करा, ना तर लोकांची भीती राहते तर जमणार नाही.
क्रंदन करावया.
उशीर लावू नका. आता उशीर जर केला तर शक्ती जाईल, नुकती जाईल.
मर्कट पाले खाली नेने कार्य कर, बहुत लागला उशिरा. क्षमा रघुवीर मज.
हो, महाराज, घाली लोटांगण वंदिले चरण भगवंत मला करा.
सावध होऊन रघुनाथ काय बोलत रघुजी. ऐकता भरत गोष्टी प्रेमे उतरले बोले काय लागले का दृष्टी. तुलसी मीठ घातले हा भरत वेणे बोलला. मी म्हणे भरतची आला म्हणून कप्याली गेला. भलाच येईला हनुमंते.
हो, याप्रमाणे मा भगवंत म्हणू लागले, मारुती, मी तुला भरत आलं म्हणून महाराज आलिंगन केलं, मला क्षमा करा. देव म्हणायला लागले महाराज, आता कसं करावं?
ब्रह्मादिकांना करवती, ऐसे कर्मे निश्चिती. तू वाचा गेली मारुती, निमेष गती न लागता.
भगवान प्रभू रामचंद्र मारुतीला म्हणू लागले, ब्रह्मादिकाला महाराज जे कार्य शक्य होणार नव्हतं ते कार्य तुम्ही महाराज द्रोणागिरी पर्वत आणला आणि माझ्या भावाला आता औषधी देईल आणि उठवील.
तुझ्या उपकारा तत्वता मी सुने झालो कपिनाथा. वाचा खुंटली सर्वता, काही तत्वता न बोलले.
महाराज, असं काम करावं, असं काम करावं महाराज, देवानंही आपली बात थांबवावं. देव म्हणायला लागले, काय तुझे उपकार मारुती, आता मी विसरू शकणार नाहीये. तसं कीर्ती रूपे महाराज, मूर्ती रूपे राहावे, माझे कीर्ती रूपे उरावे.
तुझ्या कर्माची कर्म कथा काय सांगू हनुमंता, सीता सुतीची ऐकता, ऐकता चित्तात काप.
महाराज, देवाचं नाव घ्या, आई वडिलांची सेवा करा.
महाराज, जीवनामध्ये आपण जे साफल्य करा, काहीच करावं लागणार नसेल. मारुतीरायाला भगवान म्हणू लागले, सीताईचा शोध लावला बरं आता. हो, लक्ष्मणाला उठवण्यासाठी औषधी आणला. काय तुझी कर्मगती आहे, काय महाराज तुझी बुद्धी आहे बोला.
इंद्रजित लागी सर्वांग तुवा सर्वांग ते गोष्टी ऐकता सर्व होती उद्वेगा
हो, इंद्रजितासारखा रावणाचा मुलगा होता महाराज, त्याला लक्ष्मणाला
एकाएक उत्तर आपण सुने संपूर्ण मी तुला काही ना बोले सर्वदा म्हणून चरणी ठेविला माथा. हिरे वारुणी चतुर्धा चरण रघुनाथाचे वंदिले. राम मारुती वृत्तांत देखता झाला विस्मित सुषेण वैद्यराज इत्यर्थ. त्याशी बोलता सुग्रीवा.
महाराज, आता पर्वत आणला, सगळं झालं, राम आणि मारुती महाराज भेटले. आता सुषेण वैद्य म्हणले, आता मारुतीनं आपलं काम केलं, आता आपण आपलं काम करावं.
हे दोघेही प्रेमा मोहने निज कार्यार्थे विसरले. आपणा जाऊन वहिले औषधी भार शोधावे.
महाराज, कारभाऱ्यानं साखरपती आणल्यावर कारभारीने चहा पटकन करावं की. करणार गेला महाराज, कारभारी कसं करेल? तसं डॉक्टरला कळालं, मारुतीनं आपलं काम केलं, आता आपल्याला औषधी शोधायची आहे.
विशल्य होय लक्ष्मण ते कार्य साधी सुषेणा म्हणून लागला चरणा कार्य साधना साधावे.
महाराज, काही वेळ शिल्लक राहिलेला आहे आणि विशल्य अवस्थेमध्ये लक्ष्मणराय पडलेला आहे. औषधी महाराज टाइमला जर त्यांना भेटला नाही आणि ते लक्ष्मणराय उठणार नाही. कोण? सुषेण वैद्य विचार करू लागले.
ऐकून सुग्रीव उत्तरा सुषेण निघाला सत्वरा. सकळ वानराचा भार पर्वत शिखर
हो, सुग्रीव राजाने सांगितल्याबरोबर महाराज सुषेण वैद्य त्या पर्वतावर चढायला सुरुवात केली.
सर्वे वानराचा भार सुषेण वैद्यराज सत्वर वळंगल पर्वत शिखर औषधी भार शोधा.
डॉक्टर महाराज सुषेण नावाच्या वैद्याच्या द्रोणागिरी पर्वतावर महाराज चढले.
बालाजी महाराज शिंदे.
आणि चढत असताना सगळं वानर मंडळीला महाराज वाटलं, आता मारुतरायाने एवढ्या हातावर पर्वत आणलेला आहे, मग आपल्याला बघायला काय हरकत आहे? म्हणून डॉक्टरच्या मागे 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 सगळे वानर मंडळी जाऊ लागले.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.